शिवा या मालिकेत शिवा आणि आशूचं चाळीत धूमधडाक्यात स्वागत होते. त्यांना घरी आलेल्या पाहुण्यांना सगळ्याचा आनंद होतो. पाना गँग शिवा आणि रॉकी त्यांची भेट घडवून आणतात आणि शिवाला सरप्राईज देतात. आशू शिवाशी चांगलं वागतो हे पाहून सगळ्यांना छान वाटतं. जगदीश म्हणजे शिवाचा काका आणि त्याची पत्नी शिवाच्या घरी येतात. शिवा आणि आशूला विविध खेळ खेळायला लावतात. तर दुसरीकडे चंदन दिव्याला सांगतो की त्याला आजोबांना भेटायला गावी जायचंय. चंदन दिव्याला भाजीच्या टेम्पोमध्ये बसून गावी घेऊन जातो. रामभाऊनी सर्वांसमोर घोषणा करतात की सर्वांना शिवाच्या घरी जेवायला जायचंय. सीताताई रामभाऊंना सांगते की आशूला शिवामुळे दारूची सवय लागते. पाना गँगच्या मदतीने बाई आजी शिवा आणि आशूच्या रूमला सजवण्याची योजना आखते. आशूला रात्रभर झोप येत नाही. असं काय होतं की ज्यांनी आशूची झोप उडते? शिवा साडीमध्ये पहिल्यांदाच गॅरेजमध्ये येते, पण आशू सकाळपासून गायब आहे हे शिवा आणि सर्वांच्या लक्षात येतं. आशू बेपत्ता झालाय हे समजल्यावर सगळ्यांनाच काळजी वाटते की आशू नक्की गेलाय तरी कुठे. कशी होते आशू आणि शिवाची चाळीतली पहिली रात्र आणि आशू नक्की गेलाय तरी कुठे, हे पाहणं खरंच इंटरेस्टिंग ठरणार आहे. एकूणच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.